Vlog 75.
Sanket Bhujbal माझ्या ब्लॉग मध्ये स्वागत करतोय. मित्रांनो, आता चाललो आम्ही रिलिंगच्या साईडवर. समीर शेट आलेच आहे. हे बघा कटिंग दिलं आणि मला माहित नाहीये जास्त आहे, ते किती घेऊन चाललोय गावल्या. मित्रांनो, आता निघालोय रिलिंगच्या साईड वरती. मित्रांनो, जातो आता मला साईडवर जाऊन येऊया म्हणून इथं आलतो. चला आता आम्ही निघतोय. मित्रांनो, साईडवर पोहोचलेलो आहे. हे बघा, आत्ता बंगल्यामध्येच आहे. हे आपण रिलिंग केलेलेच आहे सगळं. आपण जिन्याचं तुम्हाला खालनं दाखवतो. हे असं पूर्ण बनवून घेतलेले आहे. आणि आपल्याला आता बाल्कन्यांचं फक्त रिलिंगचं काम आहे. इथं पण ग्लासमध्ये रिलिंग असल्याने इथं फक्त
फोन करतो.
उभे पिलर्स आणि एक रॉड असा येणार आहे आणि त्यात ब्रॅकेट बसवून घ्यायचे. आज एवढंच काम आहे. समीर शेठ, चला काम चालू करूया.
हो हो.
मित्रांनो, हे व्हर्टिकल पिलर बनवून घेतलेले आहेत आपण. आता इथं आपण हे लावून घ्यायचेत. तर सेट फिट करण्यासाठी आता पहिले इथं आपण मार्किंग करून घेतले. एक इथं होल करून घेणार आहे आणि त्यात फिट करणार आहे. तुम्हाला दाखवल पुढची प्रोसेस. इथे एक मार्किंग आहे, इथे एक मार्किंग आहे, ते 3 पिलर बसणार आहे तेवढ्या. इथं 2 पिलर इथं मार्किंग करून घेणार आहे परत. तुम्हाला आता दाखवतोय. बटन चालू करू का शेट? कुठे बाहेर?
अशा प्रकारे मशीनने होल मारून झालेले. असे बाकीचे होल मारून घेऊया. मित्रांनो, आपण मागाशी होल मारलेत, त्यामध्ये पिलर उभे करण्यासाठी अशा 1.5 इंची पाईप आहे, तो ह्या बॉक्स पाईप मध्ये वेल्डिंग मारून फिटिंग करून घेत आहे. चला आता ते काम चालू केलेले. गोपी शेठचा गॉगल घाला की समीर शेठ, गोपी शेठचा गॉगल घाला. मित्रांनो, व्हाईट सिमेंट आणि पाणी यांचं मिश्रण करून घेतलं आहे, ते आपण आता ह्या ओलामध्ये टाकून घेतले आणि आता आपण असे बसवून घेणार आहे. हे बघा, एक सॅम्पल दाखवण्यासाठी बसवले. बाकीचे बसवून घेऊया. मित्रांनो, हे बघा पाईप आणलाय, कटिंग करायला चालू केलेले आहे. कटिंग करून काम चालू करायचं आपल्याला. एवढं झालं की आता आपण बघा ट्रेन आली आहे, तुम्हाला दिसते का काय माहिती, मला दिसते दिसते दिसते. आपल्याला लवकरच मोबाईल नवीन घ्यावा लागेल, काय एवढं क्लिअर होत नाही जास्त आमचं झूम वगैरे.
पेन गेले पेन
पेन होय देतो ना तुम्हाला राव पेन, 2च मिनिटं राव आमचं ब्लॉग
इथे इथे मारतो. पेन नाही दिसणार ना?
दिसती
झूम करा मग.
थोडी दिसती ना, ठीक आहे समोर आले आता, मस्त मध्ये दिसते ट्रेन लागा, एक नंबर लागा विषय काय. आणि इकडे आपलं चाललंय काम समीर शेठचं, विषयच नाही समीर शेठचा. मार्किंग बिर्किंग लावून घ्यायचं काम चाललंय, म्हणजे कसं सेंटर हलाय नको, नाही तर व्हायचं परत वांद,
वांदा नको.
म्हणून परफेक्टली काम चाललंय समीर शेठचं. तुम्हाला थोडं जवळून दाखवतो, हे बघा मित्रांनो, आम्ही जेवाय बसलोय बघा, दिसतंय तुम्हाला. ही साईड आपली कंप्लीट झाली, म्हणजे साईड म्हणजे ही बंगल्याची बाजू इथं, आणि हा एवढंच पोर्शन होतं. आणि याला लेवल काढून बसवायला भरपूर वेळ गेला. आता जेवण घेतो. मागच्या 2 गॅलरी आहेत, एक बाजूलाच आहे त्या साईडला, तुम्हाला दाखवतोच मी जेवल्यानंतर ना. हो जरा आवाज कमी करा की राव.
क्रिकेट खेळते हो.
काय तुमचं वेळ आहे का क्रिकेट खेळायचं कोणी? ती बी मोबाईल मध्ये ग्राउंड मध्ये जाऊन खेळा की.
नाही राहिले का?
बर बर.
ह्या गॅलरीचं काम चालू केलेलं आहे आपण. चला आता करून घेऊया. मित्रांनो, आत्ता वाजले 4. तुम्ही बघू शकता माझ्या, अरे इकडे राहिलं माझ्या हे मागे, म्हणजे माझ्या पुढेच आपलं इकडचं ग्रिलिंगचं काम झालं एवढं. आणि त्या गॅलरीचं पण झालंय, तुम्हाला दाखवतो आता मी. समर शेट घेऊन येतात बोर्ड, त्यांचा गॉगल घातलाय आपण गोपी शेटवाला. हे पूर्ण पूर्ण झालेले. चला आपण जाऊया आता तिकडच्या दुसरी मागची एक गॅलरी आहे. अरे मागची एक गॅलरी आहे, ही फायनल करायची. ऊन आहे भरपूर. ही गॅलरी फायनल करून घ्यायची मस्त मध्ये. मग झालं, मग सुट्टी. मस्त मोकळं वातावरण इकडं. मित्रांनो, आता 6 वाजून 20 मिनिटं झालेत. हे बघा, काम करतो त्यामुळे जास्त ब्लॉग बनवणार नाही. पूर्ण आज असे काळे वगैरे झालेले आहेत अवतार पूर्ण. ऊन पण होतं. हे आपल्या इथलं ग्रिलिंग तर मागाशी तुम्हाला दाखवतो, दुपारी दाखवलं तुम्हाला इथलं ग्रिलिंग झाले. ह्या साईडचं पण झालंय, तुम्हाला दिसेल. पण ठीक आहे, चला आपण इकडचं जे आता फायनल केलंय ते दाखवतो तुम्हाला. फायनली हे पण ग्रिलिंग झालेले आहे. आता ब्रॅकेट बसून इथे बघा, ते ब्रॅकेट बसणार आणि त्या बाजूला तिथे म्हणजे त्याच्यात काच फिट होणार. ते आपण तुम्हाला मागच्या ब्लॉग मध्ये बघितलं असेल तुम्ही, काच फिटिंग करत होतो आपण, ते काच फुटली होती, त्या पद्धतीने तिथे पण काम आहे. चला आता आपण जाऊया घरी. मित्रांनो, खाली आलंय. हे बघा जिन्याचं रिलिंग इथनं म्हणजे थोडंसं लांबून व्यवस्थित दिसतंय म्हणून मी दाखवावं म्हटलं. सुंदर अशा बंगला बांधला इथे. मित्रांनो, हे बघा, आपण हे इथे ग्रिलिंग केलं, हे इथे एक आणि त्या साईडला एक आहे. चला आता आपण हातपाय धुवून आणि नेऊया घरी. मित्रांनो, आता घरी आलोय, हातपाय धुवून घेतले आणि थोडस खातोय मी. आज आपण बंगल्याच्या ज्या चारी गॅलरी होत्या त्या पूर्ण ग्रिलिंग केलेल्या आहे. त्याला आता फक्त ब्रॅकेट लावायचंय, म्हणजे काच फिट होईल. चला आता मी माझं खाऊन घेतो.
मित्रांनो, कालचा ब्लॉग एडिट करत बसलो होतो, ब्लॉग एंड केलाच नाही आत्ता समजलं. चला ब्लॉग इथेच संपवतो. माझा ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनल नवीन असेल माझ्या चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.